नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. Maharashtra state quota M B B S B D S तिसऱ्या राऊंडचं रिवाईज शेड्यूल आलेलं आहे. याच्या अगोदर सुद्धा सी ई टी सेलनी एक शेड्यूल दिलेलं होतं, परंतु एम सी सीचा राऊंड पोस्टपॉन झाल्यामुळे सी ई टी सेलनी सुद्धा आपलं तिसऱ्या राऊंडचं जे काही शेड्यूल आहे ते रिवाईज केलेलं आहे. त्याचबरोबर तिसऱ्या राऊंडला एक नव्याने स्टेट मेरिट लिस्ट डिक्लेअर झालेली आहे, कारण तिसऱ्या राऊंडला नव्याने रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी ओपन करण्यात आलेले होते. किती रजिस्ट्रेशन वाढलेले आहेत, किती मार्क्सच्या वर किती विद्यार्थी वाढलेले आहेत याविषयी सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर तिसऱ्या राऊंडसाठी सी ई टी सेलनी विद्यार्थ्यांना कोणत्या महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत त्याबद्दल सुद्धा डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर तिसऱ्या राऊंडचे नियम कशा प्रकारे आहेत याविषयी सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. त्याचबरोबर जे नव्याने रजिस्ट्रेशन केलेले विद्यार्थी आहेत, जे हायर मार्क्सचे विद्यार्थी आहेत, त्यांनी पहिल्या राऊंडलाच रजिस्ट्रेशन का केलं नाही याविषयी सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओचा विषय आहे M B B S B D S state third round detail information आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सेकंड राऊंड जेव्हा सेकंड मेरिट लिस्ट पब्लिश झालेली आहे सी ई टी सेलची, आता जेव्हा विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन अगोदर केलेले होते त्यावेळेस एक सेपरेट स्टेट मेरिट लिस्ट आलेली होती. तिसऱ्या राऊंडला विद्यार्थ्यांना नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची संधी सुद्धा त्यांना देण्यात आलेली होती. त्यामध्ये असे विद्यार्थी होते जी ज्यांनी आतापर्यंत सी ई टी सेलच्या वेबसाईटवर M B B S B D एससाठी रजिस्ट्रेशनच केलेलं नव्हतं, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्याची संधी होती. त्याचबरोबर असे विद्यार्थी ज्यांनी सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज सोडलेलं होतं, अशाही विद्यार्थ्यांना पुन्हा तिसरा राऊंड करण्यासाठी नव्याने रजिस्ट्रेशन करणं आवश्यक होतं. त्याही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि या संपूर्ण विद्यार्थ्यांची एकत्रित मेरिट लिस्ट, आता आपण ज्याला सेकंड स्टेट मेरिट लिस्ट म्हणू शकतो M B B S B D S round थ्रीसाठीची, ती सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. नेमके काय बदल झालेले आहेत पहिल्या मेरिट लिस्टमध्ये आणि सेकंड मेरिट लिस्टमध्ये ते आपण पाहूयात. जेव्हा फर्स्ट राऊंडच्या अगोदर रजिस्ट्रेशन झालेले होते आणि त्यावेळेस मेरिट लिस्ट आलेली होती, त्या मेरिट लिस्टची डेट होती सहा आठ दोन हजार पंचवीस. त्या ठिकाणी रजिस्टर्ड विद्यार्थ्यांची संख्या जी होती M B B S B D एससाठी महाराष्ट्र स्टेट कोट्यासाठी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडसाठी ती होती जवळपास साठ हजार एकवीस विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी केलेले होते. जेव्हा थर्ड राऊंडला पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन विद्यार्थ्यांना ओपन करून देण्यात आलेलं होतं, त्यामध्ये नेमका काय बदल झालेला आहे. थर्ड राऊंडचे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सी ई टी सेलनी जी काही मेरिट लिस्ट पब्लिश केलेली आहे नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी, त्याच्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची संख्या थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. जवळपास साठ हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी आता एकत्रित या ठिकाणी झालेले आहेत. तर कितीनी वाढ झालेली आहे, तर नव्याने रजिस्ट्रेशन केलेले पाचशे सदुसष्ट असे विद्यार्थी आहेत ज्यांनी नव्याने रजिस्ट्रेशन तिसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन ओपन झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. तर आपण या पाचशे सदुसष्ट विद्यार्थ्यांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते की जवळपास चारशे नव्वद प्लस मार्क्सच्या वर नव्याने रजिस्ट्रेशन झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या जवळपास त्र्याऐंशी ते पंच्याऐंशी असे विद्यार्थी आहेत ज्यांना चारशे नव्वदच्या पुढं मार्क्स असून सुद्धा त्यांनी पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं, परंतु थर्ड राऊंडला रजिस्ट्रेशन ओपन झाल्यामुळं या विद्यार्थ्यांनी थर्ड राऊंडला रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजेच एवढे हायर मार्क्स असताना सुद्धा विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन का केलेलं नाही असा सुद्धा प्रश्न पालक वर्गातून आता उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतो की चारशे नव्वदच्या पुढं मार्क्स असताना सुद्धा विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन न करता डायरेक्ट सी ई टी सेलच्या तिसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन केलेलं आहे. हे प्रश्न आता पालकांच्या मनामध्ये उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतात. तर नेमके हे विद्यार्थी कोणते आहेत त्याबद्दल सुद्धा थोडक्यात आपण माहिती घेऊयात की एक पंधरा विद्यार्थी आपण त्याच्यामध्ये सर्च केलेले आहेत. काही ऑल इंडिया रँक आहेत, मी तुम्हाला ते तुमच्याशी शेअर करतो. एक आहे विद्यार्थ्याचा रँक आहे चौसष्ट हजार शहात्तर. या रँकचा विद्यार्थी जर बघितला तर हा पहिल्या राऊंडच्या मेरिट लिस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु या राऊंडच्या मेरिट लिस्टमध्ये सी ई टी सेलच्या त्यांनी नव्याने रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थ्याचं नाव आहे खान जफर, ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी आहे आणि याचा रोल नंबर जर आपण बघितला, नीटचा रोल नंबर, तर या ठिकाणी सत्तावीस तेरा दहा एक्क्याण्णव त्रेसष्ट. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांचे जर आपण नीटचे रोल नंबर बघितले, जनरली सगळ्या विद्यार्थ्यांचं आपण त्या ठिकाणी जेव्हा डिस्कस करतो तर नव्वद टक्के विद्यार्थ्यांचे रोल नंबर तीनशे अकरा किंवा तीनशे दहा पासून सुरू होतात. काही जेन्युइन विद्यार्थी आहेत ज्यांनी बाहेरच्या राज्यामध्ये परीक्षा त्या ठिकाणी दिलेली होती, परंतु काही विद्यार्थी असे आहेत जे पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन न करता चारशे नव्वदच्या पुढे मार्क्स असताना पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन न करता डायरेक्ट थर्ड राऊंडला त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. असे विद्यार्थी आता चौसष्ट हजार एकशे शहाण्णव हा सुद्धा विद्यार्थी आपल्याला या राऊंडला नव्याने ॲड झालेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी पाहू शकता तीनशे नव्वद चौतीस तेरा झिरो त्रेसष्ट असा त्या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी नीटचा रोल नंबर आहे. त्याच्यानंतर चौसष्ट हजार नऊशे शेहेचाळीस, जवळपास पंचावन्न हजार ते पासष्ट हजार जी काही ऑल इंडिया रँक आहे याच्यामध्ये हे विद्यार्थी वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. चौसष्ट हजार नऊशे शेहेचाळीस हा सुद्धा विद्यार्थी पहिल्या राऊंडला नव्हता, परंतु सेकंड राऊंडला त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी एंट्री मारलेली होती, अभिनव, आणि त्यांचा नीटचा रोल नंबर तीनशे एक्क्याण्णव एक्केचाळीस झिरो सात तीनशे एक्केचाळीस अशा प्रकारे आहे. तर पंचावन्न हजार ते पासष्ट हजार यामध्ये या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतात. हे जे काही मॅक्सिमम चारशे नव्वदच्या पुढचे विद्यार्थी होते जे पहिल्या राऊंडच्या मेरिट लिस्टमध्ये आपल्याला त्या ठिकाणी सापडत नाही, परंतु आपल्याला थर्ड राऊंडची जेव्हा स्टेट मेरिट लिस्ट आलेली होती त्यामध्ये हे विद्यार्थी त्या ठिकाणी सापडताना पाहायला मिळतात.
तर जवळपास त्र्याऐंशी विद्यार्थी असे आहेत ज्यांना चारशे नव्वदच्या पुढे मार्क्स असून सुद्धा त्या विद्यार्थ्यांच्या पहिल्या राऊंडच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये स्टेट कोट्याच्या त्यांचं नाव नव्हतं, परंतु आता थर्ड राऊंडला त्यांचं नाव समावेश झालेलं आहे. आता तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल नेमकं कशा प्रकारे आहे, विद्यार्थ्यांना नेमक्या काय काय ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत. Publication of seat matrix CAP round three. तिसऱ्या राऊंडचं जे काही सीट मॅट्रिक्स आहे, म्हणजेच दोन प्रकारचे सीट मॅट्रिक्स या ठिकाणी येणार आहेत. एक आहे क्लिअर वॅकन्सी, म्हणजेच दुसरा राऊंड झाल्यानंतर सुद्धा क्लिअर वॅकंट ज्या सीट आहेत, ज्या सीटवर कुठल्याही विद्यार्थ्याचा क्लेम राहिलेला नाही किंवा कुठल्याही विद्यार्थ्यांनी क्लेम केलेला नाही किंवा मिळालेलं कॉलेज त्यांनी त्या ठिकाणी कंप्लीट सोडलेलं आहे, त्या सीट आपल्याला क्लिअर वॅकन्सीमध्ये पाहायला मिळतील. आणि दुसरा आहे व्हर्च्युअल वॅकन्सी. व्हर्च्युअल वॅकन्सी तर ह्यामध्ये होल्ड केलेल्या सीट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला कॉलेज मिळालेलं होतं, त्यांनी ती सीट होल्ड केलेली आहे, सोडलेली नाही. होल्ड केलेल्या ज्या सीट आहेत त्या आपल्याला व्हर्च्युअल वॅकन्सीमध्ये पाहायला मिळतील. हे जे काही सीट मॅट्रिक्स आहे ते दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी डिक्लेअर होणार आहे. विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगसाठी म्हणजेच कॉलेज भरण्यासाठी अकरा दहा दोन हजार पंचवीस ते चौदा दहा दोन हजार पंचवीसच्या रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत विद्यार्थी या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतो. तिसऱ्या राऊंडचा जे काही सिलेक्शन लिस्ट आहे ती सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे. आणि विद्यार्थ्यांना फिजिकल जॉईनिंग म्हणजेच कॉलेज मिळाल्यानंतर फिजिकल जॉईनिंग आणि रिपोर्टिंगसाठी अठरा दहा दोन हजार पंचवीस ते सव्वीस दहा दोन हजार पंचवीस असा वेळ दिलेला आहे, सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. याच्यामध्ये तीन डेट वगळलेल्या आहेत दिवाळीच्या. एक आहे एकवीस दहा, या दिवशी रिपोर्टिंग आणि जॉईनिंग होणार नाही. दुसरा आहे बावीस दहा आणि तिसरा आहे तेवीस दहा. या तीन तारखा सोडून बाकी अठरा ते सव्वीस याच्यामध्ये विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करायचं आहे. काही महत्त्वाच्या नोट्स सुद्धा त्यांनी या नोटीसच्या खाली दिलेल्या आहेत, त्या नेमक्या कशा प्रकारे आहेत. Seats may increase due to cancellation of A I Q allotted candidates for round three. Hence candidates are advised to take note of the same and exercise their choice filling carefully during the given period. म्हणजेच त्यांनी असं सांगितलेलं आहे की ऑल इंडिया कोट्यामध्ये तिसऱ्या राऊंडला विद्यार्थ्यांचं अलॉटमेंट झालं तर स्टेटच्या सीट कॅन्सल होऊ शकतात. त्यामुळं जर तुम्हाला एखाद्या कॉलेजला शून्य सीट दिसत असेल, तुमच्या कॅटेगरीची असेल किंवा कुठलीही शून्य सीट दिसत असेल, तरी तुम्हाला ती चॉईस फिलिंग लिस्टमध्ये त्या ठिकाणी ठेवावी लागणार आहे. कदाचित त्या कॉलेजचा एखादा विद्यार्थी ऑल इंडिया कोट्याला तिसऱ्या राऊंडला सिलेक्शन होऊ शकतो. त्यामुळे सीईटी सेलनी सांगितलेलं आहे की ऑल इंडिया थर्ड राऊंडचा जेव्हा रिझल्ट येईल त्यामुळं काही कॅन्सलेशन या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग लिस्ट भरत असताना व्यवस्थित त्या ठिकाणी भरायचे आहे. एखाद्या कॉलेजला शून्य जरी सीट असेल आणि तुम्हाला ते कॉलेज पाहिजे असेल एखाद्या पर्टिक्युलर नंबरला, तर ते तुम्ही टाकायला हरकत नाही. त्याच्यानंतर the remaining instruction will be remain same as given notice अठरा. नोटीस अठरामध्ये काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहूया नेमके काय आहेत. There will be no activity from एकवीस दहा दोन हजार पंचवीस ते तेवीस दहा दोन हजार पंचवीस दिवाळी फेस्टिवल, दिवाळीच्या सुट्ट्या एकवीस ते तेवीस ह्या तारखा सोडून अठरा ते सव्वीसच्या दरम्यानच्या एकवीस ते तेवीस एकवीस तेवीस एकवीस ते तेवीस या तारखा सोडून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करावे लागतील. बाकी नोटीस नंबर त्यांनी या ठिकाणी रेफरन्स वापरलेला आहे अठरा. नोटीस नंबर अठराच्या महत्त्वाच्या काय काय सूचना आहेत? Candidate who have already registered need not, हे अगोदरच्या काही सूचना आहेत रजिस्ट्रेशन अगोदरच्या. त्याच्या ठिकाणी the choice filled by candidates for CAP round two will be treated as null and void. म्हणजे चॉईस राऊंड टूला जी काही चॉईस फिलिंग तुम्ही भरलेली होती ती पूर्ण त्या ठिकाणी राऊंड टू साठीच होती. तिसऱ्या राऊंडला विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फ्रेश चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करावी लागते. ही काही महत्वाची सूचना दिलेली आहे. Candidate must complete registration and upload all, हे रजिस्ट्रेशन च्या अगोदरची नोटीस होती त्यामुळे त्याच्या काही सूचना दिलेल्या आहेत. इथं महत्वाची सूचना आहे, candidate allotted a seat in A I Q round three will not be consider for CAP round three and subsequent round of state counselling. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्यांनी एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये तिसऱ्या राऊंडला एखाद्या विद्यार्थ्याला सीट मिळाली असेल किंवा तिसऱ्या राऊंडपर्यंत एखाद्या विद्यार्थ्यांनी सीट जॉईन केली असेल ऑल इंडिया कोट्यामध्ये, मग ते डीम असो किंवा गव्हर्नमेंट पंधरा टक्के कोट्यातली सीट असो, तो विद्यार्थी स्टेट कोट्याच्या राऊंडसाठी इलिजिबल नाही, अशी एक महत्वाची सूचना या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. It's mandatory to join the allotted seat of CAP round three. म्हणजेच तिसऱ्या राऊंडला एखाद्या विद्यार्थ्याला सीट मिळाली असेल स्टेट कोट्यामध्ये तर त्याला ती मॅन्डेटरी जॉईन करावी लागणार आहे. ती सीट विद्यार्थी सोडू शकत नाही. जर विद्यार्थ्यांनी तिसऱ्या राऊंडमध्ये मिळालेली सीट सोडली तर विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या एम बी बी एस बी डी एसच्या या वर्षीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधून बाहेर पडतो. म्हणजेच ग्रुप एच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधून तो विद्यार्थी त्या ठिकाणी बाहेर पडतो. त्याच्यानंतर खाली काही पी डब्ल्यू डीच्या विद्यार्थ्यांसाठी सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी जर नव्याने रजिस्ट्रेशन करताना पी डब्ल्यू डी क्लेम केला असेल तर जे काही पी डब्ल्यू डी सेंटर दिलेले होते चेकअपसाठी त्या ठिकाणचं सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना ॲडमिशनच्या वेळेस देणं बंधनकारक आहे, अशा प्रकारे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर any claim for converting from open general category to reserve category after submission and payment shall not be entertained. म्हणजेच ओपन कॅटेगरीमधून किंवा जनरल कॅटेगरीमधून एखाद्या विद्यार्थ्याला रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये फॉर्म सबमिट झाल्यानंतर जाता येणार नाही, ही एक महत्त्वाची सूचना त्या ठिकाणी दिलेली आहे. अशा काही महत्त्वाच्या सूचना नोटीस नंबर अठरामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. एन आर I कॅन्डिडेटसाठी काही सूचना आहेत, म्हणजे ज्यांनी स्टेट कोट्यामध्ये एन आर आयमधून ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी. आता थर्ड राऊंडचे नियम नेमके कशा प्रकारे आहेत ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूयात. या ठिकाणी थर्ड राऊंडला एखाद्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे किंवा आत्तापर्यंत कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी एखाद्या विद्यार्थ्याला राऊंड वनला कॉलेज मिळालेलं आहे किंवा राऊंड टूला स्टेट कोट्यामध्ये M B B S B D S college मिळालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी राऊंड वन किंवा राऊंड टूमध्ये मिळालेल्या कॉलेजला एखाद्या कॉलेजला फायनल ॲडमिशन घेतली असेल स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला असेल तर तो विद्यार्थी राऊंड थ्रीसाठी इलिजिबल नाही, कारण राऊंड वन किंवा राऊंड टू मध्ये मिळालेली सीट त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी फायनल केलेली आहे. एखादा विद्यार्थी असा आहे ज्याला राऊंड वन किंवा राऊंड टू मध्ये एखादी सीट मिळालेली होती आणि त्यांनी ती होल्ड केलेली आहे, म्हणजेच तुमची राऊंड वनची सीट होल्ड असेल किंवा राऊंड टूची सीट होल्ड असेल तर तुम्ही थर्ड राऊंडमध्ये बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करू शकता. मागचं जे होल्ड कॉलेज आहे त्याच्यापेक्षा जे बेटर ऑप्शन तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत, तुम्ही इलिजिबल आहात. जर तुम्हाला होल्ड केलेल्या विद्यार्थ्याला तिसऱ्या राऊंडमध्ये नवीन कॉलेज तुम्ही जे भरलेले आहेत बेटरमेंटसाठी, जर तिसऱ्या राऊंडला कॉलेज तुमचं चेंज झालं तर हे कॉलेज तुम्हाला घेणं बंधनकारक आहे, मॅन्डेटरी आहे. तिसऱ्या राऊंडचं कॉलेज होल्ड करून आपण चौथ्याला जाऊ शकत नाही, तिसऱ्याचं आपल्याला फायनल करावं लागतं. जर एखाद्या विद्यार्थ्याचं राऊंड वन राऊंड टूचं कॉलेज होल्ड असेल, तिसऱ्या राऊंडमध्ये बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग केली असेल, तिसऱ्या राऊंडमध्ये नवीन कॉलेज मिळालेलं असेल तर विद्यार्थी दोन्ही कॉलेजमध्ये चॉईस करू शकत नाही. मागचं कॉलेज विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी डिलीट होतं. तिसऱ्या राऊंडमध्ये मिळालेले जे काही नवीन कॉलेज आहे तेच विद्यार्थ्यांना घेणं त्या ठिकाणी बंधनकारक आहे. ही एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा. जर राऊंड वन किंवा राऊंड टू मध्ये तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल आणि त्या ठिकाणी तुमचं कॉलेज होल्ड असेल, तिसऱ्या राऊंडला तुम्ही बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग केली असेल आणि तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला पुढं कॉलेज मिळालेलंच नाही, तर मागचं जे काही कॉलेज आहे तुमचं राऊंड वनचं असो किंवा राऊंड टूचं ते ॲटोमॅटिक त्या ठिकाणी फायनल होत असतं. तर हे झालं ज्या विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत कॉलेज मिळालेले आहेत त्यांच्या त्यांच्यासाठीचे रूल्स अँड रेग्युलेशन. ज्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालंच नाही पहिल्या राऊंड किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये, एम बी बी एस असो किंवा बी डी एस असो, जर त्याला तिसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश अलॉटमेंट होईल तर त्या विद्यार्थ्याला ते कॉलेज घेणं बंधनकारक आहे. होल्ड करून तो विद्यार्थी चौथ्याला जाऊ शकत नाही. म्हणजेच तिसऱ्यामध्ये जे कॉलेज मिळतं विद्यार्थ्यांना ते विद्यार्थ्यांना घेणं मॅन्डेटरी आहे. जर तुम्हाला याही राऊंडला कॉलेज मिळालं नाही, म्हणजेच राऊंड वनमध्ये मिळालं नाही, राऊंड टूमध्ये मिळालेलं नाही, राऊंड थ्रीमध्ये मिळालेलं नाही, तर तुम्ही चौथ्या राऊंडला एलिजिबल होता. चौथा राऊंड जो काय होणार आहे वॅकन्सी, त्यासाठी तुम्ही एलिजिबल होत असतात. अशा प्रकारे टेंटेटिव्ह रूल आहेत. जेव्हा तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट येईल त्यावेळेस आपण डिटेल इन्फॉर्मेशन सुद्धा रूल्स अँड रेग्युलेशन, रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी जे काही डिटेल इन्फॉर्मेशन आहे ते सुद्धा पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.